नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. NMMS आणि Scholarship दोन हजार तेवीस चोवीस विषय बुद्धिमत्ता चाचणी उपघटक सराव एक सर्व घटकावरील काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांच्या ट्रिक्स आज आपण यामध्ये शिकणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रुपालीच्या अंगी धैर्य, जिद्द, परिश्रम करण्याची वृत्ती, पक्का निश्चय असे गुण होते. या वाक्यात किती जोड अक्षरे आली आहेत? ऑप्शन्स आहेत नऊ, आठ, सात आणि दहा. रुपालीच्या अंगी धैर्य, जिद्द, परिश्रम करण्याची वृत्ती, पक्का निश्चय असे गुण होते. आता या वाक्यातील आपण जोड अक्षर मोजूया. रुपालीच्या यामध्ये एक जोडाक्षर आहे, धैर्य यामध्ये दुसरं हे जोडाक्षर आहे, जिद्द मध्ये दुसरं हे जोडाक्षर आहे, परिश्रम मध्ये श्र हे जोडाक्षर आहे, करण्याची न्या हे जोडाक्षर आहे, वृत्तीमध्ये ती हे जोडाक्षर आहे, व्र हे जोडाक्षर येत नाही. पक्का क ला क हे एक जोडाक्षर आहे, निश्चयमध्ये श ला च हे जोडाक्षर आहे. अशी एकूण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ जोडाक्षर आलेले आहेत. म्हणजे वरील वाक्यात आठ आठ जोडाक्षरे आहेत. ऑप्शन नंबर दोन. दुसरा प्रश्न, पानपत्रावळ या शब्दातील अक्षरांचा क्रम न बदलता किती दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द तयार करता येतील? ऑप्शन्स आहेत सात, सहा, नऊ आणि आठ. पानपत्रावळ या शब्दातील तयार होणारे दोन अक्षरी शब्द आपण बघूया. पहिला शब्द आहे पान, दुसरा पाप, तिसरा पाव, त्यानंतर पाळ, त्यानंतर नव, नळ, त्यानंतर पत्रा, पळ आणि वळ. हे अर्थपूर्ण दोन अक्षरी शब्द अक्षरांचा क्रम न बदलता तयार झालेले आहेत. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ शब्द तयार होतात. ऑप्शन नंबर तीन. पुढील प्रश्न क्रमांक तीन, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y म्हणजे गट पद्धतीने ही वर्णमाला घेतलेली आहे. या अक्षरमालेत मध्यभागी असलेल्या अक्षराच्या उजवीकडील नवव्या अक्षराच्या डावीकडील अकरावे अक्षर कोणते? ऑप्शन्स आहेत के, एल, जे आणि आय.
वरील अक्षरमालेत मध्यभागी असलेले अक्षर, यामध्ये पंचवीस अक्षर आहेत, म्हणजे तेरा क्रमांकाचं अक्षर हे यम आहे, म्हणून मध्यभागी असलेलं अक्षर यम. आता यमच्या उजवीकडील नववे अक्षर, यम पासून उजवीकडे नऊ अक्षर जायचं, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, म्हणजे यमच्या उजवीकडील नववे अक्षर व्ही आहे. त्यानंतर पुन्हा काय सांगितलंय तर नवव्या अक्षराच्या डावीकडील अकरावे अक्षर कोणते, म्हणजे व्ही पासून डावीकडे अकरा अक्षर, व्ही पासून डावीकडे अकरा मोजूया आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, के अक्षर येते, म्हणजे व्हीच्या डावीकडील अकरावे अक्षर के आहे, ऑप्शन नंबर एक. चौथा प्रश्न, पुढीलपैकी गटात न बसणारी संख्या ओळखा. ऑप्शन्स आहेत पाच हजार एकशे सोळा, आठ हजार दोनशे छत्तीस, नऊ हजार चारशे पंचवीस, सात हजार चौसष्ट. या चारही संख्या आपण क्रमाने घेतलेल्या आहेत. या संख्येतील अंकांचे गट तयार केले एकावन्न सोळा, ब्याऐंशी छत्तीस, चौऱ्याण्णव पंचवीस आणि सत्तर चौसष्ट. पहिल्या गटातील जी संख्या आहे त्या संख्येतील अंकातील फरक पाच वजा एक चार येईल, चारचा वर्ग सोळा ही पुढील संख्या मिळते. म्हणजे पाच वजा एक चार आले, चारचा वर्ग सोळा ही दुसरी संख्या. त्याचप्रमाणे ब्याऐंशी मधील अंकातील फरक आठ वजा दोन सहा, सहाचा वर्ग छत्तीस. चौऱ्याण्णव मधील अंकातील फरक नऊ वजा चार पाच येईल, पाचचा वर्ग पंचवीस. त्यानंतर सत्तर मधील अंकातील फरक सात वजा शून्य सातच येईल आणि सातचा जर वर्ग केला तर एकोणपन्नास ही संख्या मिळते, परंतु तिथं चौसष्ट दिलेली आहे, म्हणजे सत्तर चौसष्ट ही गटात न बसणारी संख्या आहे, ऑप्शन नंबर चार. पुढील प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी गटात न बसणारी आकृती ओळखा. चार आकृत्या या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. प्रत्येक आकृतीमध्ये त्रिकोण, चौरस आणि वर्तुळ ही चिन्ह दिलेली आहेत. आता यामध्ये आकृती क्रमांक एक, दोन आणि तीन मध्ये जर आपण पाहिलं तर त्रिकोणाचा आकार समान आहे, चौरसाचा आकार समान आहे आणि वर्तुळाचा आकार सुद्धा समानच आहे. म्हणजे आकृती क्रमांक एक, दोन, तीन मध्ये त्रिकोण, चौरस आणि वर्तुळ यांचे आकार समान आहेत. आकृती क्रमांक चार मध्ये जर आपण पाहिलं तर वर्तुळाचा आकार चौरसापेक्षा मोठा आहे. आकृती क्रमांक चार मध्ये वर्तुळाचा आकार चौरसापेक्षा मोठा आहे, म्हणून आकृती क्रमांक चार गटात बसत नाही, ऑप्शन नंबर चार.
पुढील प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी गटात न बसणारे पद ओळखा. अचूक दोन पर्याय निवडायचे आहेत आपल्याला, E P, I M, G O आणि ए यू. इंग्रजी वर्णमाला आपण गट पद्धतीने घेतलेली आहे. ए पासून वाय पर्यंत एक ते पंचवीस क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत. आता प्रत्येक गटातील आपण वर्णाक्षर जर घेतली तर ई चा क्रमांक पाच आहे, पी चा क्रमांक सोळा आहे, आय नऊ आणि एम तेरा आहे, जी सात आणि ओ पंधरा आहे, ए एक आणि यू एकवीस क्रमांक आहे. आता या क्रमांकाची आपण बेरीज करूया. पाच अधिक सोळा बरोबर एकवीस बेरीज येते, नऊ अधिक तेरा बरोबर बावीस बेरीज येते, सात अधिक पंधरा बरोबर बावीस बेरीज येते, एक अधिक एकवीस बरोबर बेरीज बावीस येते. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, तीन आणि चार मधील वर्णाक्षराच्या क्रमांकाची बेरीज समान येते, परंतु पर्याय एक मधील वर्णाक्षरांची बेरीज इतर पर्यायाशी विसंगत आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक यामध्ये ई पी ही वर्णाक्षर गटात बसत नाहीत, ऑप्शन नंबर एक. एक पर्याय झाला. आता दुसरा पर्याय कसा शोधायचा आपण बघूया. जर या सर्व गटातील अक्षरांचं जर आपण निरीक्षण केलं तर पर्याय एक, दोन आणि तीन यामध्ये एकच वर्णाक्षर म्हणजे एकच स्वर दिलेला आहे, ई, I आणि ओ हा एकच स्वर आहे. आणि पर्याय क्रमांक चार मध्ये मात्र दोन स्वर आहेत, ए आणि यू, म्हणून पर्याय क्रमांक चार हे पद सुद्धा गटामध्ये बसत नाही. असे दोन पर्याय आपण या ठिकाणी निवडलेले आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, पहिल्या दोन पदांचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अचूक पर्याय निवडा. वानरला कपी तर हत्तीला प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत अज, कुंजर, भुज आणि भानू. तर वानरला कपी तर हत्तीला काय? वानर आणि कपी यामध्ये काय संबंध आहे तो आपण अगोदर शोधला पाहिजे. वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कपी आहे, त्याचप्रमाणे हत्ती या शब्दाचा समानार्थी शब्द कुंजर आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन. पुढील प्रश्न क्रमांक आठ, पहिल्या दोन पदाचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अचूक पर्याय निवडा. तेराला चौसष्ट तर चोवीसला प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत पाचशे बारा, दोनशे छप्पन्न, दोनशे सोळा, एकशे अठ्ठावीस.
तेराला चौसष्ट तर चोवीसला प्रश्नचिन्ह. तेरा आणि चौसष्ट मध्ये कोणता संबंध आहे तो आपण बघूया. चौसष्ट ही संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे, तसेच पूर्ण घन संख्या आहे. आठचा वर्ग आहे आणि चारचा घन आहे. मग आता तेरा मधून आठ आणि चार यापैकी कोणती संख्या मिळते तर अंकांची बेरीज केली तर चार ही संख्या मिळते. म्हणून तेरा मधील अंकांची बेरीज एक अधिक तीन चार, चारचा घन चौसष्ट ही संख्या मिळते. याचप्रमाणे चोवीस मधील अंकांची बेरीज दोन अधिक चार सहा, सहाचा घन बरोबर दोनशे सोळा ही संख्या मिळते. ऑप्शन नंबर तीन. पुढील प्रश्न क्रमांक नऊ. पहिल्या दोन पदाचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अचूक पर्याय निवडा. एफ टी ला ओके तर एच आर ला प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत M M, N M, M N आणि एन एन. बघूया आपण सहसंबंध असणारे सगळे वर्णाक्षर घेतले, शब्द घेतलेले आहेत. एफ टी ला ओके तर एच आर ला प्रश्नचिन्ह. आता यांचे क्रमांक आपण बघूया. एफ चा क्रमांक आहे सहा, टी वीस आहे, ओ चा पंधरा क्रमांक आहे, के अकरा आहे, एच आठ आणि आर अठरा आहे. या वर्णाक्षराच्या क्रमांकांची बेरीज बघूया आपण. सहा आणि वीस यांची बेरीज येते सव्वीस, पंधरा आणि अकरा यांची बेरीज येते सव्वीस, आठ आणि अठरा यांची बेरीज सुद्धा सव्वीसच येते. म्हणजे प्रत्येक गटातील वर्णाक्षराच्या क्रमांकांची बेरीज सव्वीस येते. मग पर्यायामध्ये कोणत्या वर्णाक्षरांच्या क्रमांकाची बेरीज सव्वीस येते ते आपण बघूया. एम चा क्रमांक तेरा आहे म्हणून तेरा अधिक तेरा सव्वीस होईल, पहिला पर्याय येतोय. एन चौदा एम तेरा सत्तावीस बेरीज येईल, इथे सत्तावीस बेरीज येते, इथं अठ्ठावीस बेरीज येते. म्हणजेच या ठिकाणी बेरीज सव्वीस असणारा पर्याय, त्यामध्ये तेरा आणि तेरा एम एम, तेरा तेरा क्रमांकाची अक्षरे आहेत एम एम, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हा अचूक पर्याय आहे. पुढील प्रश्न क्रमांक दहा. पुढील पदांच्या मालिकेतील क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद पर्यायातून अचूक निवडा. या ठिकाणी संख्या मालिका दिलेली आहे. शून्य चार अठरा प्रश्नचिन्ह शंभर एकशे ऐंशी दोनशे चौऱ्याण्णव. ऑप्शन्स आहेत बेचाळीस, अठ्ठावन्न, बत्तीस आणि अठ्ठेचाळीस. संख्या मालिका पण घेतली. शून्य चार अठरा प्रश्नचिन्ह शंभर एकशे ऐंशी आणि दोनशे चौऱ्याण्णव. शून्य ही संख्या एकचा घन वजा एकचा वर्ग, एकचा घन एक वजा एक बरोबर शून्य. चार ही संख्या दोनचा घन आठ वजा दोनचा वर्ग चार, आठ वजा चार बरोबर चार. अठरा ही संख्या तीनचा घन सत्तावीस वजा तीनचा वर्ग नऊ, सत्तावीस वजा नऊ बरोबर अठरा. त्याचप्रमाणे तीनच्या पुढील क्रमवार संख्या चार आहे. चारचा घन चौसष्ट वजा चारचा वर्ग सोळा, चौसष्ट वजा सोळा बरोबर अठ्ठेचाळीस ही संख्या मिळते. शंभर ही संख्या पाचचा घन एकशे पंचवीस वजा पाचचा वर्ग पंचवीस, एकशे पंचवीस वजा पंचवीस बरोबर शंभर. एकशे ऐंशी संख्या सहाचा घन दोनशे सोळा वजा सहाचा वर्ग छत्तीस, दोनशे सोळा वजा छत्तीस बरोबर एकशे ऐंशी. दोनशे चौऱ्याण्णव ही संख्या सातचा घन तीनशे त्रेचाळीस वजा सातचा वर्ग एकोणपन्नास, तीनशे त्रेचाळीस वजा एकोणपन्नास बरोबर दोनशे चौऱ्याण्णव ही संख्या मिळते. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी अठ्ठेचाळीस ही संख्या मिळालेली आहे, ऑप्शन नंबर चार. म्हणजे संख्येचा घन वजा संख्येचा वर्ग या सूत्राचा या ठिकाणी आपण वापर केलेला आहे. पुढील प्रश्न क्रमांक अकरा. पुढील पदांच्या मालिकेतील क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद पर्यायातून अचूक निवडा. या ठिकाणी संख्या मालिका दिलेली आहे. तीन आठ पंधरा सव्वीस त्रेचाळीस अडुसष्ट एकशे तीन प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत एकशे पन्नास, एकशे वीस, दोनशे सहा आणि एकशे बावन्न. संख्या मालिका आपण घेतली तीन आठ पंधरा सव्वीस त्रेचाळीस अडुसष्ट एकशे तीन आणि प्रश्नचिन्ह. लगतच्या पदामधील संबंध आपण बघूया. तीन आणि आठ मधला फरक आहे पाच, तीन अधिक पाच बरोबर आठ. आठ आणि पंधरा मध्ये सातचा फरक आहे, आठ अधिक सात बरोबर पंधरा. पंधरा आणि सव्वीस मध्ये अकराचा फरक आहे, म्हणजे पंधरा अधिक अकरा बरोबर सव्वीस. त्यानंतर सव्वीस आणि त्रेचाळीस मध्ये सतराचा फरक आहे, सव्वीस अधिक सतरा बरोबर त्रेचाळीस. त्रेचाळीस आणि अडुसष्ट मध्ये पंचवीसचा फरक आहे, त्रेचाळीस अधिक पंचवीस बरोबर अडुसष्ट. अडुसष्ट आणि एकशे तीन मध्ये पस्तीसचा फरक आहे, अडुसष्ट अधिक पस्तीस बरोबर एकशे तीन. आता यातला फरक मूळ संख्या ही क्रमवार मूळ संख्या ही नाही, म्हणजे पंचवीस आणि पस्तीसच्या मूळ संख्या नाहीत किंवा समान पटीनेही फरक येत नाही. मग काय करायचं तर फरकातील फरक काढायचा. पाच आणि सात मधला फरक दोन आहे, पाच अधिक दोन बरोबर सात. सात आणि अकरा मध्ये चारचा फरक आहे, सात अधिक चार बरोबर अकरा. अकरा आणि सतरा मध्ये सहाचा फरक आहे, अकरा अधिक सहा बरोबर सतरा. सतरा आणि पंचवीस मध्ये आठचा फरक आहे, सतरा अधिक आठ बरोबर पंचवीस. पंचवीस आणि पस्तीस मध्ये दहाचा फरक आहे, पंचवीस अधिक दहा बरोबर पस्तीस. म्हणजे फरकातील फरक हा क्रमवार समसंख्या येत जातो. दोन चार सहा आठ दहा.
दहाच्या पुढील क्रमवार समसंख्या आहे बारा, म्हणजे पस्तीस अधिक बारा बरोबर सत्तेचाळीस ही संख्या मिळते. म्हणजेच एकशे तीन अधिक सत्तेचाळीस बरोबर एकशे पन्नास ही संख्या मिळते. ऑप्शन नंबर एक. अशा तऱ्हेनं आज आपण काही घटकातील प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला. ते प्रश्न कसे सोडवायचे त्याच्यामधल्या ट्रिक्स आपण पाहिल्या. हा व्हिडिओ आवडला असेल असल्यास लाईक करा, शेअर करा. MAT SUCCESS हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.